मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला मुंबईमध्ये राहणाऱ्या रुपाली सावंत यांनी पाठवली आहे. त्यांच्या लहानपणी त्यांना आलेला अनुभव त्यांनी आपल्याला या स्टोरीच्या माध्यमातून शेअर केला आहे. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आजच्या स्टोरीला. नमस्कार, माझं नाव अंजली सावंत. मी मुंबईमध्ये राहते आणि इथे जास्त भूतांच्या गोष्टी ऐकायला सुद्धा मिळत नाहीत किंवा आपण कधीतरी विषय काढतो. शहरी भागामध्ये भूतं फक्त पुस्तक आणि आजीने सांगितलेल्या भूतांच्या गोष्टीमध्येच उरली आहेत, पण याहूनही त्यांचं एक वेगळं जग आहे. माझा तर भूतांवर खूप विश्वास आहे, कारण जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती माझ्यासोबत घडली आहे जेव्हा मी 8वीला शिकत होती. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या की सुट्ट्या घालवायला आणि मज्जा करण्यासाठी आमचा सर्व परिवार आमच्या आईच्या गावी म्हणजे माझ्या आजोळी मालवणला जायचो. आजीचं घर जुन्या काळातलं होतं, खूप मोठं आणि त्याच्यासमोर एक खूप मोठी बाग होती. बाजूला गुरांचा गोठा आणि त्यामध्ये भरपूर गायी आणि बैलं होती. आम्ही मुंबईचे म्हटल्यावर खूप मज्जा करायचो. दिवसभर बागेत खेळायचो आणि खूप दंगामस्तीही करायचो. मामाने आम्हा भावंडांना गाईचे दूध काढायला शिकवले. असेच दरवर्षीप्रमाणे आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावी गेलो. पण यावेळी आम्हाला घरच्या मोठ्या माणसांनी गुरांच्या गोठ्याजवळ जाऊ नका असा कडक आदेशच दिला होता. तिथे लहान मुलांना जाण्यावरती बंदी केली होती. म्हणून आम्ही आजीला याबद्दल विचारले तेव्हा तिनं सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून जेव्हा जेव्हा गाईला बछडा होतो तो 2 दिवसात मरतो आणि त्यामुळे गायी सारख्या सारख्या हंबरतात आणि माणूस तिथे गेला की त्याला शिंग मारायला पुढे येतात, म्हणून तुम्ही तिथे जाऊ नका. तेव्हाही वाड्यामध्ये 20 गायी होत्या आणि त्या दिवशी एका गाईला अजून एक बछडा जन्माला आला. आम्ही मुलं खूप आनंदी झालो, पण तो आनंद फार काळ टिकला नाही, कारण दुसऱ्या दिवशी तो बछडा मृत अवस्थेत गोठ्यात पडला होता. आता सर्वांची सहनशक्ती संपली होती. मामाने आजीला सांगितलं की हे साधंसुधं प्रकरण वाटत नाही, काहीतरी भयानक आणि अमानवीय वाटते. आपण मांत्रिकाला बोलवून पूजा करून घेऊया.
तसं मामाने एका मांत्रिकाला आपल्या घरी बोलवलं. मांत्रिक जेव्हा आमच्या घरी आला तेव्हा त्याने गुरांच्या गोठ्यामध्ये प्रवेश केला. त्याला काहीतरी विचित्र अनुभव आला. तो लगेचच बाहेर पडला आणि म्हणाला की उद्या बुधवार आहे, उद्या सकाळी मी येतो, काय करायचं ते बघतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो 6 वाजता आला. मीही जागीच होते, कारण ती अमानवीय गोष्ट काय आहे हे मलासुद्धा जाणून घ्यायचे होते. तो आधी गुरांच्या गोठ्यात, मग बागेत आणि नंतर विहिरीजवळ गेला. त्याच्या हातामध्ये एक काठी होती. विहिरीजवळून तो पुन्हा गोठ्यात आला. थोडा वेळ त्याने गोठ्यात घालवला आणि डोळे बंद करून उभा राहिला आणि नंतर परत घरात आला. त्याने आजीला सांगितलं की हा साधासुधा प्रकार नाही आहे, बछडे मरत आहेत, कारण तुमच्या गोठ्याच्या शेजारी जे झाड आहे त्यावर एक भयानक पिशाच्च आहे आणि त्यामुळे हे सर्व प्रकार घडत आहेत. तेव्हा माझ्या आजीने त्याला विचारलं की मग गायी का नाही मरत, फक्त बछडेच का मरतायत? त्यावर मांत्रिक म्हणाला, पिशाच्च नवीन जीवनाला तरसलेले असतात, त्यामुळे नवीन जन्माला आलेल्या बछड्याचे तो प्राण घेतोय. तो म्हणाला, काळजी करू नका, एक तांत्रिक पूजा केली की सगळं ठीक होईल, त्यामुळे ते पिशाच्च इथून निघून जाईल. त्याने हेही सांगितलं की पूजा चालू केल्यावरती ती संपायला 2 दिवस लागतील. त्याने पूजेच्या सामानाची लिस्ट मामाकडे दिली. थोड्या वेळातच मामा ते सर्व सामान घेऊन परत आला. मांत्रिकाने 9 वाजता पूजा सुरू केली आणि कसले तरी विचित्र मंत्र म्हणत होता, ते सुद्धा जोरजोरात. मंत्र बोलायला सुरुवात केली तेव्हा आमच्या घरामध्ये काही घटना घडल्या त्या मी कधीच विसरू नाही शकत. अचानक आमच्या घरावर लहान लहान दगडं येऊन पडू लागले आणि मध्येच थांबलेसुद्धा. आम्हाला आधी वाटलं कोणीतरी मस्ती करतंय, पण 5-5 मिनिटाने पुन्हा तेच तेच होत होतं. लहान लहान दगडांचा घरावर वर्षाव होत होता. मामा धावत धावत जाऊन घरावर चढला, पण त्याने पाहिलं तिथे कोणीच नव्हतं. पण तरीसुद्धा वरून काळ्या रंगाची वाळू आणि लहान लहान खडे पडतच होते. ते कुठून येत होते हे काहीच कळत नव्हतं. हे तर काहीच नव्हतं, कारण मांत्रिक जसजसं मंत्र पुटपुटत होता तसतसं दगडांचा वर्षाव थांबला. सगळे घरात येऊन पूजेला बसले, पण अचानक घरावरती धाप थाप आवाज येऊ लागला आणि घाण दुर्गंधही येऊ लागला. मामाने बाहेर जाऊन जेव्हा पाहिलं तेव्हा तो चक्रावला.
कारण आता घरावर चक्क मानवी मल येऊन पडत होते आणि त्यातून खूप दुर्गंधीही पसरत होती. हे सगळं दुपारी 12 वाजेपर्यंत चालू राहिलं. पहिल्या दिवसाची पूजा मांत्रिकाने 12 वाजता थांबवली. मांत्रिकाने सांगितलं, जे काही घडतंय ते पिसाच्च करतोय, पूजेत विघ्न आणण्यासाठी. कोणीही बाहेर पडू नका, मी उद्या परत येईन. त्या रात्री आम्ही कोणीच झोपलो नाही. पण खडे आणि वाळू यांचा मधून मधून वर्षाव होतच होता. पण मानवी मलाचा सकाळी झालेला वर्षाव रात्री झाला नाही. दुसऱ्या दिवशी तो मांत्रिक पुन्हा आला आणि त्याने पुन्हा पूजा सुरू केली आणि पुन्हा तेच होऊ लागले. आम्ही मांत्रिकाला सांगितलं की यावर काही उपाय असेल तर करा. त्यावर तो म्हणाला की हे थांबवू नाही शकत, हे असंच चालू राहणार. आणि मांत्रिक आम्हाला हेही बोलला की त्याला खूप पीडा होत आहे आणि त्रास होतोय, जसं कोणीतरी त्याला काठीने मारतंय असंच वाटत होतं. पण त्याने पूजा चालूच ठेवली. आता दगडमातीचा वर्षावही थांबला होता. पण जेव्हा आम्ही मांत्रिकाकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं, जसं कोणीतरी त्याला खूप मारलंय. 3 वाजता त्याने आपली पूजा आटपली आणि मंतरलेले 3 खिळे घेतले आणि उठून गोठ्याजवळ गेला. एक खिळा गोठ्याला, दुसरा खिळा झाडाला आणि उरलेला एक खिळा घरच्या उंबरठ्याला ठोकला आणि तिथेच तो बेशुद्ध होऊन खाली पडला. घरातल्या मोठ्या लोकांनी त्याला उचलले, त्याच्या तोंडावर पाणी मारले आणि थोड्या वेळाने त्याला शुद्ध आली. मामांनी त्याला थोडं पाणी दिलं आणि तो पिसाच्च तुम्हाला त्रास देणार नाही असेही तो म्हणाला. त्याने आपली घातलेली बनियान काढली आणि पाहून आम्ही थक्कच झालो, कारण त्याच्या पाठीवर चक्क कोणीतरी काठीने वार केल्याचे वळ दिसत होते. मामाने त्याला उचलले आणि त्याच्या घरी नेले आणि जाताना पैसे देऊ केले, पण त्याने ते घेतले नाही. तो म्हणाला, पैशाचा मोह नसलेला बरा. त्या दिवशीपासून त्या घटना बंद झाल्या आणि काही दिवसातच आमच्या गोठ्यातल्या गायीने परत एका गोंडस बछड्याला जन्म दिला आणि ते जगलेसुद्धा. हे पाहून आम्ही सर्व सुखावलो.